नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगर परिषद निवडणूक सा, सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आरक्षण सोडत जाहीर झालेले आहे आणि यानंतर आपण इच्छुक उमेदवार आणि पक्षाचे काही पदाधिकारी याशिवाय सर्वसामान्य मतदार जे आता माझ्या सोबत आहेत या सर्वांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की नेमकं या आरक्षण सोडतीबाबत त्यांचं मत काय. अ, माझ्यासोबत माझ्यासोबत आहेत अ, अजित अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, सासवड शहर अध्यक्ष उमेश भैया जगताप. अ, जे आरक्षण सोडत जाहीर झाली या बाबतीत तुमचं काय मत आहे?
आरक्षण सोडत बऱ्या चांगल्या प्रकारे सोडत पार पडले. काही लोकांचा हिरमोड झालेला आहे. इच्छुक उमेदवार काही इच्छुक उमेदवारांच्या मनासारखे प्रभाग रचना झालेली आहे किंवा त्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, त्याच्यामुळं सगळे संमिश्र वातावरण आहे आणि इलेक्शन चांगल्या पद्धतीने पुढे लढवले जाईल. पक्षाच्या आदेशानुसार जो पक्ष आदेश देईल त्या पद्धतीने काम करण्यात येईल.
स्वबळावरती अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्था सासवड नगर परिषद ही लढणार का?
स्वबळावरती आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दादांनी आम्हाला स्वबळावरती लढण्याचा निर्णय दिलेला आहे. परंतु पुढं ज जशा पद्धतीने घडामोडी घडतील त्या पद्धतीने आम्ही पक्षादेश मानून कार्यवाही करू.
एकंदरीत आता आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे, या बाबतीत तुमची काय पहिली प्रतिक्रिया?
सासवड नगरपालिकेचे चार पाच दिवसापूर्वी या ठिकाणी नगराध्यक्षाची सोडत मुंबई या ठिकाणी झाली आणि सासवड शहरासाठी म्हणून सर्वसाधारण खुल्या गटासाठी आरक्षण निघालं, त्यामुळं सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आनंद साजरा केला. आणि आज सासवड नगरपालिकेच्या बावीस उमेदवारांसाठी म्हणजे अकरा प्रभागामध्ये जे आरक्षण होतं त्यातमध्ये दोन अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण होतं, एक पुरुष महिला, त्याप्रमाणे अकरा महिलांसाठी ओबीसी सात महिला पुरुष अशा पद्धतीचं जे आरक्षण होतं त्या आरक्षणाचे सोडत आता येतं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या तालुक्याच्या प्रांत सौ वर्षा लांडगे मॅडम आणि नगरपालिकेचे सी ओ कैलास साहेब डॉक्टर कैलास चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलं. तसं बघितलं तर बऱ्याचशा इच्छुकांची या ठिकाणी गर्दी झाली होती आणि या गर्दीमध्ये जसं जसं आरक्षण पडत गेलं तसे तशी लोकांची उत्कंठा शिगेला पोचली होती. आणि मग शेवट शेवटचं आरक्षण ज्या वेळेला निघालं त्यावेळेला सभागृहामध्ये असं वातावरण झालं की काही जणांना अपेक्षा भंग झाला आणि काहींच्या मनासारखी त्यांनी ज्या पद्धतीने तयारी केली होती ते त्यांच्या मनासारखे आरक्षण पडलेत. त्यामुळे सासवडमधील येणारी भविष्यातील इलेक्शन म्हणजे नगरपालिकेची जे पंचवार्षिक नगरपालिकेची जी पंचवार्षिक निवडणूक आहे ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये युती आघाडी करायची का स्वबळावरती लढायचं, हा श्रेष्ठींनी सांगितल्याप्रमाणे श्रेष्ठींचे ज्या त्या पक्षाचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी बसून सद्य परिस्थितीला तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अकेला चलो रे म्हणजे स्वबळावरती लढण्याचा नारा आम्ही या ठिकाणी मागच्या आठवड्यात झालेला सासवड शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाच्या मीटिंगमध्ये तर ठरलेलं आहे की स्वबळावरती निवडणूक लढणार.
तुम्ही स्वबळाचा नारा देताय, एकला चलो म्हणताय. आता सध्या जर बघितलं तर राज्यात युती आहे, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस, एकनाथ शिंदे शिवसेना आणि भाजप. तर मग हा जो तुम्ही एकला चलोचा नारा देताय ही पुरंदरमध्ये किंवा सासवड नगर परिषदेच्या माध्यमातून सासवडमध्ये ही युतीत बिघाडी मानलायची का?
नाही, असं म्हणता येणार नाही, कारण आत्ता तरी पक्षाचा आदेश पाळून आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये तरी ठरलंय की आमच्या तालुक्याचे नेते माननीय दिगंबर दुर्गाडे सर, झेंडे साहेब, जालिंदर भाऊ कामते, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ, महिला अध्यक्ष वंदनाताई जगताप, त्याचप्रमाणे सासवडमधले आमचे ज्येष्ठ मंडळी, नवीन कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते या सर्वांच्या मीटिंगमध्ये एकमताने असं ठरलंय की दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण स्वबळावरती निवडणूक लढायची. आता
आता जर बघितलं आपण तर आता भाजपचं कालपासून ज्या सोशल मीडियामध्ये पोस्ट फिरतायत, तुम्ही म्हटल्याप्रमाणे नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाच्या सोडतीनंतर की कमळ फुलणार याच्यामध्ये सासवड नगर परिषदेमध्ये, तशा पद्धतीने जर आता आत्ताची जर परिस्थिती बघितलं तर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचं एकही नगरसेवक आता आत्ताच्या घडीला नाहीये. पण आता मग भोपळा फुटणार का आणि या सासवड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा घड्याळाच्या चिन्हावरती नगरसेवकांची सुरुवात होणार का?
आज तरी कार्यकर्त्यांची या ठिकाणी मनापासून इच्छा आहे की आपली सासवड पक्ष, सासवड शहरामध्ये जी राष्ट्रवादीची ताकद आहे, अजितदादांना मानणारा या ठिकाणी बहुसंख्य मतदार आहे, यांच्या जीवावरती आम्ही या ठिकाणी स्वबळावरती लढण्याचं निश्चित केलंय. परंतु पुढे जाऊन पक्षश्रेष्ठींचा जे काही निर्णय होईल त्याप्रमाणे आदेश येतील, त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.
सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आरक्षण सोडत जाहीर झाली, आता काय या बाबतीत पहिली प्रतिक्रिया?
अतिशय सुंदररित्या सासवड नगरपालिके पालिकेचं आरक्षण सोडत आता या ठिकाणी जाहीर झालेली आहे. सर्वांना अपेक्षित याचप्रमाणे महिला आणि पुरुष सर्वसाधारण असतील जागा किंवा महिलांचं आरक्षण असेल, पुरुषांचं असेल, अपेक्षित प्रमाणे सगळं जाहीर झालेलं आहे.
काय आता तुमची भूमिका काय, एकनाथ शिंदे शिवसेना काय भूमिका आहे की आता एकीकडे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस म्हणते स्वबळावरती लढणार, भाजप म्हणते भाजपच्या चिन्हावरती लढणार, तुमची भूमिका काय?
निश्चितपणाने या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातले तीन नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी आगामी काळात होऊ घातलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सासवड नगरपालिका असेल, फुरसुंगी उरुदेवाची नवी नव्याने तयार झालेली नगरपालिका असेल, जेजुरी असेल, निश्चित आम्ही स्वबळावरती लढणार आहोत. परंतु अंतिम निर्णय हा आमच्या सर्वांचं आधारस्तंभ नामदार विजय बापू शिवतारे साहेब जे आदेश देतील त्या आदेशाचं तंतोतंत पालन या ठिकाणी सगळे शिवसेना करेल.
काय तुमचं काय मत आहे भाजपच्या? आता जर बघितलं तर युतीमधले तुम्ही तीनही पक्ष माझ्यासोबत आहात. बीजेपीच्या माध्यमातून जर बघितलं तर एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष म्हणतोय की स्वबळावरती, शिवसेना म्हणती, एकनाथ शिंदे शिवसेना पण म्हणतायत की स्वबळावरती. भाजपची भूमिका काय?
आता जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रात हे महायुतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारमध्ये जर जो आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष असतील आणि आमचे स्थानिक नेते इथे जो निर्णय घेतील त्या निर्णयावरती भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काम करणार.
काय आरक्षण सोडती बाबतीत काय तुमची प्रतिक्रिया काय? आता काही खुशी काही गम, तुमचं काय मत आहे?
आता जो काय निवडणूक आयोगाने त्यांच्या क्रायटेरियानुसार जो जो वार्ड वाईज आरक्षण दिलंय ते सर्वांना सर्वसामान्य जनतेला आता सध्या मान्य आहे.
तुम्ही कोणत्या प्रभागातून इच्छुक आहात?
आता तसं नाही, पार्टी जे देईल त्याच्या अनुषंगाने.
सोशल मीडियावरती तुमच्या पोस्ट फिरतायत कालपासून, तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे म्हणून.
आता आमचे थोडे कार्यकर्ते, मी एक कार्यकर्ताच आहे आणि कार्यकर्त्यांच्या भावना असतात. जरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असला तरी अनेक वर्ष, पंधरा वर्ष गेले एक निष्ठेने या ठिकाणी काम करतोय. तर पार्टीकडे एक कार्यकर्ता म्हणून अपेक्षा आहे की नगराध्यक्ष पदासाठी, म्हणजे अपेक्षा मांडलेली आहे कार्यकर्त्याची.
सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आरक्षण सोडत आता जाहीर झाली आहे, तुमची काय प्रतिक्रिया पहिली?
तुम्ही म्हणल्याप्रमाणे काही खुशी काही गम असं वातावरण सध्या तरी आहे. पण संविधानाने जो आपल्याला अधिकार दिला आहे, जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाचा मान ठेवून पन्नास टक्के महिलांचं जे आरक्षण आहे त्याप्रमाणे एस सी ओबीसी हे सर्व आरक्षण ग्राह्य धरून जे शासनाने आरक्षण निश्चित करून दिलंय त्या आरक्षणाला घेऊन सासवड नगरपालिकेची निवडणूक आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट हा पूर्ण ताकदीने आम्ही सामोरे जाणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष म्हणतोय एकला चालू रे, तुम्ही स्वबळाचा नारा देताय. ही महायुतीच्या बाबतीत तीनही पक्ष एकत्रित राज्यात सत्तेत आहात तुम्ही, मग सासवड नगर परिषदेमध्ये ही महायुती नाही होणार का?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असतात. तिथं प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला संधी मिळण्यासाठी मग ते शिवसेना असेल, भाजप असेल किंवा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्या वरिष्ठांनी सांगितलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था ह्या कुठेही महायुतीमध्ये न होता कार्यकर्त्यांना संधी मिळण्यासाठी त्या स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी निर्णय घेऊन तो अंमलात आणायचा आहे. त्यांनी जर सांगितलं की बाबा इथं युती करायची, इथं महायुती करायची, तर युती महायुती होईल किंवा त्या एकला चलोरेच्या भूमिकेने पार पाडल्या जाते.
तुम्ही काय कोणत्या प्रभागातून इच्छुक आहात, कोणत्या पदासाठी, नगरसेवक की नगराध्यक्ष?
पक्ष पक्ष जो आदेश देईल, प्रभाग असेल किंवा अध्यक्ष असेल, जो पक्ष आदेश देईल, पक्ष जे मला सांगेल ती निवडणूक लढायला माझी पूर्ण क्षमतेने माझी तयारी आहे.
अ, एकंदरीतच आत्ताच्या जर बघितलं तर अ, ही जी आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे, या बाबतीत जर बघितलं तर माझ्यासोबत अ, जे तीनही पक्ष आहेत, या तीनही पक्षांचे पदाधिकारी आहेत आणि विशेष म्हणजे हे तीनही पक्ष महायुतीतील आहेत आणि तीनही पक्ष म्हणतात की स्वबळावरती लढणार आहे. एकंदरीतच सासवड नगर परिषदेची निवडणूक ही खरंच अ, चुरशीची होणार आहे असं एकंदरीत वातावरण दिसतंय. आरक्षण सोडतीबाबत एक मात्र नक्की काही खुशी काही गम हेच आत्ता वातावरण आहे. धन्यवाद.